पण मी इन्फॉर्म केलं काय होत आहे काय नाही आहे. जे आता माझ्यानंतर ज्या मॅडम असणार आहेत, त्यांना पण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की काय करायचं आणि कसं करायचं.
तर ते सरपंचाचं करायचं आहे हो, दुसरं कोणाचं नाही. तुमचा काय संबंध नाही. हे निवडून आले त्यांनी असं झालं झालं.
ठीक आहे,
तुमचं काय रेकॉर्डिंग नाही, फक्त सरपंच.
केलो तरी बी मी कुठं काय वेगळं सांगायला लागलो.
हा, तिथून आले त्यांनी झाल्या झाल्या लेकराला झाल्या झाल्या.
आले, त्यांनी काळजी दाखवते. हे आम्हालाही लक्षात येते की बाबा ज्यावेळेस माणूस येतो आणि मुख्य म्हणजे शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायला हे आमच्यासाठी महत्त्वाचं, नाही ते येऊन कालवा करणाऱ्यांचं प्रमाण काही कमी नाही.
कालवा करून काय होणार?
म्हणूनच सांगायला की त्यांचंही प्रमाण काही कमी नसते, पण तुम्ही सगळेजण फक्त घाबरू नका.
लेकराला काय होऊ नये.
काही होणार नाही दादा, काही होणार नाही, त्याचं टेन्शन नका. मी ऑलरेडी आमच्या सिनियर्सना पण इन्फॉर्म केलं आहे. काही एक घाबरल्यामुळं सगळ्यात जास्त होणार आहे आणि कधी कधी नुसतं असं उलटी आल्यासारखं वाटतं, पण ती उलटी जर होत नसेल तरी देखील थोडंसं छातीत दुखल्यासारखं होणार आहे. कारण फूड पॉयझनिंगमध्ये किंवा पाण्यातून जे काही होणार आहे त्याच्यामध्ये छातीशी रिलेटेड काही गोष्टी होत नसतात. जे काय होणार आहे ते आतड्याला होईल, पोटाला होईल, संडास लागेल, उलट्या होतील, हे अशा प्रकारचं असतं. आणि आपण त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी काळजी घेऊ. ठीक आहे. या उपरही समजा तुम्हाला काही वाटलं की नाही बाबा की थोडं जरी तब्येत.